आदिवासी बहुल क्षेत्र मेळघाटात विकासाचे नाव बांधकाम या तत्वावर चालून संबंधित अधिकारी, कर्मचारी आणि कंत्राटदार शासनाच्या कोट्यवधी रुपयांच्या निधीत अफरातफरी करीत असल्यामुळे सदर निधी व्यर्थ जात असल्याचे गेल्या बऱ्याच काळापासून निदर्शनास येत आहे. असाच एक गंभीर प्रकार धारणी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या खिडकी गावामध्ये समोर आला असून संबंधित प्रशासनाने जाणून दुर्लक्ष केल्यामुळे समोर आला आहे. खिडकी गावामध्ये दलित वस्ती योजनेच्या निधी अंतर्गत गटार नालीचे बांधकाम सुरू आहे. मात्र गंभीर बाब अशी की संबंधित कंत्राटदाराने नियमबाह्यरित्या जेसीबीच्या सहाय्याने जलजीवन मिशन अंतर्गत साकारलेल्या पाणी पुरवठा योजनेला अस्ताव्यस्त करून ठेवले आहे. जेसीबीने खोदकाम केल्यामुळे खिडकी गावात पाणी पुरवठा योजनेकरिता लावण्यात आलेले पाईप फुटून गावामध्ये पावसाळ्यात पाणी टंचाई निर्माण झाली आहे. इतकेच नव्हे तर संबंधित कंत्राटदार संबंधित अभियंत्यांच्या अनुपस्थितीमध्ये आपल्या मनमर्जीप्रमाणे आणि नियमबाह्य काम करीत असून खिडकी गावात शासनाचा लाखो रुपयांचा निधी व्यर्थ जाणार असल्याची शक्यता वर्तविली जात आहे. गटविकास अधिकारी महेश पाटील यांनी या गंभीर प्रकरणाकडे लक्ष वेधून त्वरित कायदेशीर कारवाई करण्याची सक्त गरज आहे. तसेच संबंधित कंत्राटदाराकडून पाईप फोडल्याप्रकरणी भरपाई करून घेण्याची सुद्धा गरज आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha News, Dharni.